एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर 5 शर्टाची खरेदी किंमत ही 3 शर्टाच्या विक्री किमती इतकी असेल तर नफ्याची टक्केवारी शोधा. बघा, आपण <clears throat> अशा टाईपचं गणित तुम्ही कधी सोडवलं आहे मला माहिती नाही, पण आपण काय करतो बघा इथे, समजा एका शर्टाची खरेदी किंमत आणि विक्री किंमत, समजा एका शर्टासाठी लिहितो मी एक शर्ट, ठीक आहे, एका शर्टाची खरेदी किंमत आपण मानली एक्स आणि विक्री किंमत काय मानली वाय, असं मानत असतो. तर मी काय करतो की ह्याला एक्स वाय न मानता खरेदी किंमत हे जे आहे एका शर्टासाठी मी ती लिहितो की खरेदी किंमत नसून एक्स नसून खरेदी किंमत आहे. म्हणजे याला समजा की काहीतरी एकक मानलं आहे मी त्याला, X Y Z A B C D दिसलं की तुमची कशी वाट लागते ना, त्याच्यामुळे मी लिहितो की एका शर्टाची खरेदी किंमत ही एका शर्टाची खक्की आहे फक्त, एका शर्टाची विक्री किंमत ही एका शर्टाची विक्री आहे, म्हणजे विक्री किंमत आहे. मग असं मी जर 5 शर्ट खरेदी केले तर 5 शर्टाची खरेदी किंमत किती होईल, 5 गुणिला एका शर्टाची खरेदी किंमत, ठीक आहे, एका शर्टाची खरेदी किंमत बरोबर किती येणार आहे, इथे काय दिलेलं आहे, जर 5 शर्टाची खरेदी किंमत ही शर्टाच्या विक्री किमती इतकी असेल, इतकी म्हणजे काय तर बरोबर असेल कशाच्या, तर 3 शर्टाच्या, एका शर्टाची विक्री किंमत ही विक्री आहे तर 3 शर्टाची विक्री किंमत ही काय असणार आहे, 3 विक्री किंमत असणार आहे. मग बरोबर खरेदी किंमत भागीला विक्री किंमत, खरेदी किंमत भागीला विक्री किंमत बरोबर किती येणार आहे, 3 छेदामध्ये 3 छेदामध्ये किती तर 5. म्हणजे काय, तुम्हाला गुणोत्तर भेटलेलं आहे इथं बघा, खरेदी किंमत जर 3 असेल त्या कंडिशनमध्ये विक्री किंमत किती असणार आहे, एका शर्टाची खरेदी किंमत ही 3 असेल तर विक्री किंमत किती असेल 5. मग तुम्ही इथे म्हणू शकता की खरेदी किंमत किती आहे 3 रुपये, तर विक्री किंमत किती आहे 5 रुपये. मग तुम्ही नफा किती रुपये कमवणार आहात, जर 3 रुपयाची गोष्ट सॉरी तुम्ही एखादी गोष्ट 3 रुपयाला खरेदी केली आणि 5ला विकली तर तुम्हाला किती रुपयाचा नफा होणार आहे, तुम्ही म्हणाल की 2 रुपयाचा नफा होणार आहे. मग आता तुम्हाला नफ्याची टक्केवारी काढायची आहे. मग जो नफा झाला आहे तो वरती लिहिला मी, जो नफा झाला आहे तो वरती लिहितो अंशामध्ये, नफा तोटा जो काही झाला आहे तो वरती लिहायचा, छेदामध्ये नफा किंवा तोटा हे टक्केवारी ज्यावेळेस जेव्हा पण आपण कॅल्क्युलेट करतो 99% म्हणजे जोपर्यंत गणितात नमूद नाही आहे, 99 काय मी 100% म्हणतो, जोपर्यंत गणितात नमूद नाही आहे तोपर्यंत खरेदी किंमतीवरतीच नफा तोटा काढला जातो. मग ज्याच्यावरती नफा तोटा काढलेला आहे म्हणजे खरेदी किंमत ती मी लिहिली खाली, वरती लिहिला नफा किंवा तोटा, 2 रुपयाचा नफा झाला 3 रुपयावरती. आता टक्केवारी कशातूनच नाही पण त्याच्यातून टक्केवारीचं चिन्ह काढायचं आहे. मग आपण गुणीला काय करत असतो, हे जे काही लिहिलं त्याला गुणीला 100 करत असतो. पण जर टक्केवारी दिलेली असेल तर आपण काय करतो, भागीला 100 करत असतो. ठीक आहे, हा फरक आहे.
ठीक आहे. मग आता इथे काय करायचं आहे? ह्याला सॉल्व करायचं आहे. मग 200 भागीला 3 म्हणजेच किती? 66.67 म्हणा किंवा 66च म्हणा. ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, बिंदास तुमचे प्रश्न पाठवा. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघायचे असतील तर हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.